प्रतिबिंब जनमानसांचे जुने आरटीओ ऑफिस रस्ता कॉन्क्रीटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी केली पाहणी नागरिकांनी दोन महिने त्रास सहन करावा पुढील अनेक वर्ष त्रास होणार नाही आमदार संग्राम जगताप जुने आर टी ओ ऑफिस रस्ता कॉन्क्रीटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली यावेळी इंजिनियर श्रीकांत निंबाळकर ठेकेदार एजन्सी आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते जुने आर टी ओ ऑफिस रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्याचे काम सुरू असून या ठिकाणावरून मोठा नाला वाहत आहे यावरती नऊशे एम एमचे पाईप टाकले जाणार असून नाल्याची स्वच्छता करण्यात येईल नागरिकांनी ही सुरू असलेल्या कामाची माहिती घेऊन देखरेख करावी असे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले नगर शहरातील अनेक मोठ्या डी पी रस्त्यांची कामं चालू असताना पाहायला मिळतात चालवत असताना त्याच्यापैकी एक आज एक प्रमुख रस्ता मानला जाणारा जुना आर टी ओ कार्यालयाचा रस्ता म्हणजे अगदी या प्रमुख रस्ता मानला जायचा तो देखील अनेक वर्षापासून करतात त्याच्या बाबतीमध्ये लोकांची मागणी होती मोठी लोकवस्ता देखील या परिसरामध्ये आहे जुन्या आर टी ओ कार्यालयाच्या मागं महेशनगरचा एक मोठा लोकवस्त्याचा परिसर आहे तर मग त्याच्या बाबतीमध्ये देखील हा रस्ता आपल्या दिवशी कोटीमध्ये डिपी रस्त्यामध्ये हा मंजूर झालेला आहे त्याचं काम देखील प्रगतीपथावर आहे अशी अनेक कामं आपल्याला प्रगतीपथावर चालू असताना पाहायला मिळतात नागरिकांना आमची विनंती असेल की आपण हा रस्ता आता करत की अशी रस्ते अनेक रस्ते हे आपल्याला शहरामध्ये आपल्याला सुरू आहेत अनेकांना दैनंदिन आपल्याला वर्तळ करत असताना देखील या रस्त्यांच्या कामाच्या अडचणीमुळे देखील आपल्याला पडता विलंब होतो आपल्याला त्रास होतो आपली विनंती असेल माझी की थोड्या आपण दिवस जर त्रास काढला तर आपल्याला पुन्हा दीर्घकाळ म्हणजे पंधरा वीस वर्ष तरी आपल्याला पुन्हा या रस्त्यांच्या कामाला बाबतीमध्ये सामोरे जावं लागणार नाही आपली अडचण येणार नाही जसं डांबरी रस्ते आपण करायचो तर पावसाळ्यामध्ये खराब व्हायचे कितीतरी चांगले केले तर पावसाळ्यामध्ये खराब व्हायचे पण हे रस्ते कॉन्क्रीटचे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा वीस वर्ष तरी काय होणार नाही अशा प्रकारचं नियोजन हे खुदून चालू आहे आणि खुदून करायचं म्हटलं तर शहर असतं आणि शहरामध्ये ड्रेनेज लाईन असतात केबल्स असतात मोबाईलचे असतील इंटरनेटचे असतात किंवा पिण्याच्या पाण्याच्या अनेक लाईनी असतात या सगळ्यांचे देखील वेगवेगळी अडचण हे आपल्या होत असतील त्यामुळं ह्या सगळ्या कामाला एकदा विलंब थोडा लागत आहे पण आपण नागरिकांचं सहकार्य अपेक्षित हे काम आपल्याकरताच आहे आणि हे काय आज मंजूर झालं किंवा आज सुरू झालं असं नाही याला कमीत कमी आम्ही दीड दोन वर्षापासून प्रयत्नात होतो आणि लोकसभेच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी मार्च महिन्यामध्ये आपल्याला मंजुरी मिळाली पण टेंडर आणि वर्क ऑर्डर हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काम सुरू करता येत नाही जसं टेंडर आणि वर्क ऑर्डर झाल्यात तसे कामांना सुरुवात झाली आपल्याला पाहायला मिळते त्यामुळे नागरिकांचं सहकार्य हे नगरकर्ता हे महत्त्वाचं आहे नगर शहरा आहे हे रस्ते जे आज आपण करतो हे कुठल्या एखाद्या भागातले नाहीत नगरच्या प्रत्येक भागातून ज्याची वर्दळ होत असते त्यामुळे आपल्या सर्वांकडून एक थोडं सहकार्य एवढंच आम्हाला लागतं अशाच महत्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा